चला तर आज आपण बनवणार आहोत साधी आणि सोपी पाच मिनिटात होणारी अशी बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत हे बॉईल केलेले मी बटाटे घेतलेले आहेत चार पाच, आणि नंतर हा उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे एकदम बारीक करून, ही कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, दोन लाल मिरची सुकी घेतलेली आहे आणि ही थोडीशी अशी, अम, मेथी घेतलेली आहे आणि ही उडदाची डाळ घेतलेली आहे किंचित अशी. आता आपलं कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता तेलात जाणार पहिल्यांदा मोहरी, मोहरीच्या नंतर जिरं, नंतर ही उडीद डाळ, थोडेसे असे मेथीचे दाणे, कढीपत्ता, लाल मिरची, हा बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, किंचित असं हिंग. आता ही बघा छानपैकी अशी फोडणी आपली खमंग झालेली आहे. आता त्याच्यात जाणार हा कांदा. कांद्यात किंचित मीठ टाकून घेते म्हणजे तो लवकर शिजला जाईल. ही बटाट्याची भाजी, अ, मी, अ, डोशासाठी बनवते आहे, त्यामुळे त्याच्यात मी थोडीशी अशी मेथी आणि थोडीशी उडीद डाळ ॲड केलेली आहे. ही भाजी डोशाची असल्यामुळे कांदा अर्धा कच्चाच ठेवते, जास्त फ्राय करत नाही. आता त्याच्यात जाणार हळद. आता हे बॉईल केलेले बटाटे, चवीपुरतं मीठ, ही थोडीशी अशी मॅश करून घ्यायची कढईमध्येच. ही कोथिंबीर. चला तर आपली डोशाची भाजी रेडी झालेली आहे. थोडंसं असं पाण्याचा हात मारून घ्यायचं त्या भाजीला असं, आणि आपली डोशाची भाजी रेडी झालेली आहे.
चला तर आज आपण बनवणार आहोत सांबार. आपण हा सांबार डोसा, इडली आणि मेंदू वड्याबरोबर पण खाऊ शकतो. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे तूर डाळ. ही मी शेवग्याची शेंग घेतलेली आहे, ती बॉईल करून त्याच्यात थोडंसं असं मीठ टाकून घेतलेलं आहे. हे भोपळ्याचे काप घेतलेले आहेत, हे दुधी घेतलेलं आहे आणि हे एक वांग घेतलेलं आहे. आता आपण पहिल्यांदा ही तूर डाळ धुवून स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊया. ही तूर डाळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्याच्यात मी हा भोपळा घेतलाय, हा पण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तो जाणार. भोपळ्याचे जे काप आहेत ते मोठे ठेवायचे, कारण का ते शिजवल्याच्या नंतर त्याचं मेन होतो. आणि हे दुधीचे काप घेतलेले आहेत. हे एक वांग घेतलंय, ते पण धुवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये जाणार एक टोमॅटो आणि हा एक मोठा असा चिरलेला कांदा, तो मी तो मी उभा चिरून घेतलेला आहे. आणि यामध्ये दोन हिरव्या मिरच्या अशा तोडून टाकायच्या आहेत. आता त्याच्यामध्ये थोडंसं असं तेल तेल टाकून घेऊया, थोडीशी हळद टाकूया आणि थोडंसं असं मी मीठ टाकून घेते, कारण का मीठ यासाठी यामध्ये टाकते, ते दुधी भोपळा वांग आहे त्याला ते मीठ चांगल्यापैकी लागेल. आता यात एक ग्लास असं पाणी टाकून घेते. आता ह्याला मी तीन चार शिट्ट्या काढून घेते ह्या डाळीला. हे बघा, आपली डाळ छानपैकी भाज्या टाकून छानपैकी शिजलेली आहे. आता तिला असं वरच्यावर थोडीशी अशी मॅश करून घ्यायची, जास्त मॅश नाही करायची, अशी वरच्यावर डाळ छानपैकी शिजवून घेतलेली आहे आणि छानपैकी शिजलेली आहे बघा या प्रकारे. आता आपण फोडणीसाठी एक पातेलं ठेवलेलं आहे, तेल पण छानपैकी गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत पहिल्यांदा मेथी, नंतर मोहरी, जिरं, ही लाल मिरची, हा कढीपत्ता, हिंग. आता आपण मसाला टाकूया.
आता मी थोडीशी हळद टाकते आणि आता ही आपण डाळ टाकून घेऊया. थोडंसं असं पाणी, ह्या शेवगाच्या शेंगा. आता मी याच्यात टाकते सांबार मसाला, हे चिंचेचं पाणी आणि हे मी गूळ पावडर टाकते. आता मी ह्याला पाच मिनिटं असं उकलून देते, कारण का शेंगा टाकल्यात ना त्यामुळे. हे बघा सांबारला उकली आलेली आहे. आता मी थोडंसं मीठ टाकते परत एकदा, कारण का मगाशी मी त्या भाज्यांमध्ये टाकलेलं. हे बघा आता डोशासाठी छानपैकी डोसा, इडलीसाठी, मेंदूवड्यासाठी आपला छानपैकी आंबट गोड असा सांबार रेडी झालेला आहे.